प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय श्री कुलवंतस्य सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती shivaji maharaj की छत्रपती shivaji maharaj की तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जिने जन्म दिला ती माझी आई, ज्यांनी संस्कार दिले ते माझे वडील, आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी, ज्या राजमातांनी शिवबासारख्या मुलाला जन्म देऊन महाराष्ट्राला स्वराज्य मिळवून दिले ती आई जिजाऊ, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली असे शूरवीर जिजाऊ मातेचा लेक छत्रपती shivaji maharaj यांना शतशः नमन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज छत्रपती shivaji maharaj यांची जयंती. छत्रपती shivaji maharaj म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, प छत्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणी तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म मराठ्यांची शान, हा हार न मानणारे, रा राजांचे दिनता चिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवा. हा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्थ. म्हणून तर म्हणावेसे वाटते, ना शिवशंकर ना कैलास संपत्ती, ना शिवशंकर ना कैलास संपत्ती, ना लंबोदर तो गणपती, ज्याने केली स्वराज्याची निर्मिती, देव माझा तो शिवछत्रपती, देव माझा तो शिवछत्रपती. आज महाराष्ट्राला त्यांच्याकडून खूप काही शिकवण्याची गरज आहे. भारताच्या इतिहासात अनेक शूर राजे होऊन गेले, परंतु त्यातील महत्त्वाचे स्थान मिळवणारे थोडेच आहे. त्यापैकी एक नाव म्हणजे छत्रपती shivaji maharaj. यांना महाराष्ट्राला नव्हे तर अखंड देशाला अभिमान वाटावा असं कार्य केलंय. म्हणून तर आम्ही म्हणतो, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरायला कोण भीतं, कारण आमचे आदर्श आहे शिवछत्रपती, कारण आमचे आदर्श आहे शिवछत्रपती. मला तर सारखा प्रश्न पडतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणागड जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. अरे तोरण बांधलं आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील पोरं वयाच्या 16व्या वर्षी हातात मोबाईल घेऊन पबजीची गेम खेळत बसतात. कसा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपण मनात घेतो? म्हणून तर शिवाजी म्हणतात, अंधार झाली की रात्र म्हणतात, अंधार झाली की रात्र म्हणतात, तांदूळ शिजले की भात म्हणतात. आणि जो या महाराष्ट्रात राहून त्याला शिवछत्रपती माहिती नाही त्याला औरंग्याची औलाद म्हणतात, त्याला औरंग्याची औलाद म्हणतात.
छत्रपती shivaji maharaj हे रयतेचे राज्य होते. रयतेस पोटास लावले आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला उद्देश होता. माझ्या स्वराज्यातील प्रत्येक नागरिकांच्या हाताला काम असावं हा महाराजांचा पहिला दृष्टिकोन होता. रयतेस पोटास लावले आहे हा महाराजांचा पहिला उद्देश होता. म्हणून तर खऱ्या अर्थाने छत्रपती shivaji maharaj हे रयतेचे राज्य होते. रयतेस पोटास लावले आहे हा महाराजांचा पहिला विशेष गुण होता. पोटाची खळगी भरलेली असली की पाठीचा कणा ताठ राहतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी अति हेच काम केलेले आहे, अति हेच काम केलेले आहे. माहीत नाही कारण किनाऱ्याची किंमत मोजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं. किनाऱ्यांची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं. पाण्याचे मोल मोजण्यासाठी दुष्काळात फिरावंच लागतं आणि शिवछत्रपती महाराजांचा लाख मोलाचा स्वराज्य कळवण्यासाठी मराठी असावंच लागतं, मराठी असावंच लागतं. भारतीय आरमाराचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव होता. छत्रपती shivaji maharaj हे खूप कल्पक आणि सृजनशीलतेचे आणि विचारसरणीचे होते, म्हणजेच क्रिएटिव्ह होते. हा महाराजांचा विशेष गुण होता. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, ओम म्हणल्याने मनाला शांती मिळते, साई म्हणल्याने मनाला शांती मिळते आणि ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शांती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते, आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. छत्रपती shivaji maharaj कोणाला म्हणायचं? 65 किलोची तलवार वाकवतो त्याला, त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. जय हिंद, जय महाराष्ट्र.